महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांमध्ये मिळालेल्या लँडस्लाइड यशानंतर नवं सरकार स्थापन झालंय. विधानसभेच्या निकालानंतर Mahayuti सरकारच्या पहिल्या हिवाळी अधिवेशनाच्या तारखाही जाहीर झाल्या आहेत. Mahayuti सरकारचं पहिलं अधिवेशन nagpurला सोळा ते एकवीस डिसेंबर दरम्यान पार पडणार असून प्रश्न उत्तरांचा कालावधी नसल्यानं यंदा अधिवेशन कमी दिवसांचं राहणार आहे. विधानसभेच्या निकालानंतर लगेचच nagpurात हिवाळी अधिवेशनाच्या तयारीला सुरुवात झाली. या अधिवेशनाकडे राज्यातील सर्वांच्या नजरा लागल्या असून लाडक्या बहिणीच्या वाढीव रकमेवर अधिवेशनात निर्णय होण्याची शक्यता आहे. पण हे हिवाळी अधिवेशन नक्की असतं काय आणि ते नेहमीच nagpurमध्येच का पार पडतं, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्र विधानसभेचं हिवाळी अधिवेशन, ज्यात त्यांची दोन्ही गृह विधानसभा आणि विधान परिषद समाविष्ट असते, nagpurमध्ये दरवर्षी नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीमध्ये आयोजित केली जातात. Nagpur ही राज्याची उपराजधानी आहे. हा सत्र विधान भवन nagpur येथे आयोजित केला जातो. महाराष्ट्र विधानसभेचा अर्थसंकल्प मुंबई येथे होतो, जो राज्याची मुख्य राजधानी आहे. मुंबईप्रमाणे आता nagpurमध्ये संपूर्ण पेपरलेस डिजिटल कामकाज सुरू होणार आहे. Nagpur येथे विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मुंबई येथील विधान भवनात दोन्ही अधिकारी कामगारांप्रमाणे पेपरलेस करण्यात येत आहे. प्रत्येक टेबलवर अत्याधुनिक स्क्रीन आणि नियंत्रण व्यवस्था करण्यात येत आहे. केंद्र सरकारचे कागदपत्र, सारे अहवाल स्क्रीनवरती उपलब्ध असतील. विधान आणि कायद्याच्या कायद्याची तयारी संध्या पूर्ण आहे. याआधी प्रत्येक टेबलवर डिजिटल प्रणाली आहे. आपण एखाद्या व्यक्तीला पाहण्यासाठी, एखाद्या व्यक्तीकडे पाहण्यासाठी आता मुंबईप्रमाणे नवीन प्रणाली असेल. हात उंचावणं, वोटिंग पॅडिंग टेबलवरच येस नो आणि अबसेंट म्हणजेच गैरहजर असे बटन उपलब्ध करण्यात आलं आहे. ही व्यवस्था मुंबई दोन पूर्वी करण्यात आली आहे. तसंच विधायक संसद भवनाच्या सेंट्रल आणि केरळ येथील अधिकारी मंडळ अधिकारी हे तंत्रज्ञान वापरण्यात आलं आहे. आता विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन nagpurातच का होतं, त्यामागील इतिहास काय ते पाहूयात. अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी विदर्भ हा सेंट्रल प्रोव्हिन्सेस अँड बेरार मध्ये होता, तर नाशिक, पुणे विभाग, उत्तर व पश्चिम महाराष्ट्र हा बॉम्बे स्टेटमध्ये होता. अठराशे चोपन्न पासून ते एकोणीसशे छप्पन्न पर्यंत म्हणजे तब्बल एकशे दोन वर्ष Nagpur ही ब्रिटिशकालीन Nagpur प्रांताची राजधानी होती. एकोणीसशे त्रेपन्नच्या डिसेंबरमध्ये केंद्र सरकारच्या जस्टिस फजल अली यांच्या अध्यक्षतेखाली या देशातील पहिलं राज्य पुनर्रचना आयोग प्रस्थापित केलं. दरम्यानच्या काळात महाराष्ट्रातील नेत्यांना सोबत घेत संधान साधून विदर्भातील नेत्यांशी चर्चा करण्यात आली आणि अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी nagpurात अकरा पानी करार करण्यात आला. या करारात अनेक मुद्दे समाविष्ट करण्यात आले होते, जसं की एक अधिवेशन nagpurात घेणे, लोकसंख्येप्रमाणे सरकारी नोकऱ्या देण्यात येतील, शिक्षण संस्थेमध्ये जागा राखीव ठेवण्यात येतील, उत्पन्नाच्या आधारे निधी खर्च केला जाईल अशा काही तरतुदी होत्या. या करारानंतर एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी सीपी अँड बेरार मधून विदर्भ वेगळा करण्यात आला. तीस ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न पर्यंत Nagpur शहर Nagpur प्रांताची राजधानी शहर होतं.
सेंट्रल प्रोव्हिन्सेस पुढे एकोणीसशे दोनच्या डिसेंबरला ब्रिटिशांसोबत हैदराबादच्या निजामानं करार केला. त्यानुसार वराडचा ताबा सालाना पंचवीस लाख या भाडेपट्टीवर वराडाचा ताबा इंग्रजांकडे आला. इंग्रजांना या भागाचं प्रशासन करायचं म्हणून nagpur प्रांताची जबाबदारी nagpur प्रांतांच्या कमिशनरकडे आली. एकोणीसशे सदोतीस मध्ये सेंट्रल प्रोव्हिन्सेस हे राज्य अस्तित्वात आलं. एकोणीसशे अडोतीस मध्ये सेंट्रल प्रोव्हिन्सेस अँड बेरार विधानसभेमध्ये वेगळ्या विदर्भ राज्याचा ठराव मांडला आणि हा ठराव विधानसभेनं मान्य केला. एकोणीसशे अडोतीस मध्ये काहींनी राजीनामे दिले आणि विदर्भात सेंट्रल प्रोव्हिन्सेस अँड बेरार मध्ये विधानसभा बरखास्त झाली. मात्र एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये ती नव्यानं उफाळून आली. त्यावेळी देखील सीपी अँड बेरारची राजधानी nagpurच होती. राजधानीचा दर्जा गमावला एकोणीसशे छप्पन्न मध्ये फजल अली आयोगाचा अहवाल आला. त्या अहवालानुसार विदर्भ आणि विदर्भातील आठ जिल्ह्यांना सीपी अँड बेरार मधून वेगळं करण्यात आलं. दहा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी nagpurच्या विधानसभेत राज्यपालांचा संदेश वाचून दाखवण्यात आला. त्यात असं म्हटलं होतं की आजपासून विधानसभा बरखास्त करण्यात आली आहे. एकोणीसशे त्रेपन्न मध्ये जो करार होता त्या करारानुसार nagpurला राजधानीचा दर्जा गमवावा लागला. एकोणीसशे साठ ला पहिलं अधिवेशन झालं. असं दुःख कायमस्वरूपी जाणवू नये म्हणून संयुक्त महाराष्ट्राच्या अधिवेशनाचं एक अधिवेशन वर्षातून तरी एकदा nagpurला घेण्यात यावं अशी तरतूद एकोणीसशे त्रेपन्नच्या करारात करण्यात आली होती. करारानुसार एकोणीसशे साठच्या पहिल्या अधिवेशनाचे हिवाळी अधिवेशन nagpurात संपन्न झालं. नागरिकांचे प्रश्न सोडवणं उद्देश nagpurवासियांमध्ये स्वतःच्या राजधानीचा दर्जा गमावल्याचं दुःख कायमस्वरूपी राहू नये आणि हे दुःख काही प्रमाणात हलकं करता यावं यासाठी असा निर्णय घेण्यात आला. यामागील मुख्य उद्देशासाठी nagpurसह विदर्भातील नागरिकांचे प्रश्न, समस्या या अधिवेशनामार्फत सोडवण्यात यावे हा त्यामागील मुख्य उद्देश होता. विदर्भ सर्व क्षेत्रात मागास प्रदेश आहे. मुबलक पाणी, विपुल खनिज संपत्ती, वीज निर्मिती केंद्र, पर्यटन क्षेत्र विकासासाठी संधी असूनही हा भाग औद्योगिकदृष्ट्या मागासलेला आहे. प्रक्रिया उद्योग नसलेल्या शेतमालाला पुरेसा भाव मिळत नाही. पाणी असूनही सिंचनाची व्यवस्था नाही. दुग्ध उत्पादन, मत्स्य उत्पादन, शेतीपालनाला प्रोत्साहन नाही. मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आहे. nagpur करारानुसार विदर्भात होणाऱ्या अधिवेशनाच्या निमित्तानं खुद्द सरकारनं या भागात यावं, येथील सद्य परिस्थिती लक्षात घेऊन त्यावर या भागातील लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून विधिमंडळात चर्चा घडवून आणावी व या भागाच्या आर्थिक सामाजिक विकासासाठी धोरण तयार करून त्याची अंमलबजावणी करावी हा nagpurमध्ये अधिवेशन घेण्याचा खऱ्या अर्थानं उद्देश होता. nagpur करारातही हीच बाब अधोरेखित करण्यात आली होती. यावर विश्वास ठेवूनच तेव्हाच्या विदर्भवादी नेत्यांनी संयुक्त महाराष्ट्रात समाविष्ट होण्यास सहमती दर्शवली होती. विदर्भाच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी nagpur येथे अधिवेशन घेतलं जातं असं सरकारकडून सांगितलं जात असलं तरी प्रत्यक्षात राजकीय आरोप प्रत्यारोप, विदर्भ बाह्य मुद्द्यांवर तिथे चर्चा अधिक होतात.
विदर्भाच्या प्रश्नांवर एखाद दुसरा प्रस्ताव, प्रश्नोत्तर आणि काही लक्षवेधींचा अपवाद सोडला तर अधिवेशनावर मुंबई, पश्चिम महाराष्ट्रातील प्रश्नांवरच अधिक लक्ष केंद्रित होताना दिसतं. विदर्भातील प्रश्नांवर चर्चेसाठी पुरेसा वेळ मिळत नसल्यानं अनेक प्रश्नांवर साधक बाधक किंवा औपचारिक चर्चा होते, असं चित्र अधिवेशनात दिसून येतं. विदर्भासाठी अधिवेशनाच्या शेवटी पॅकेज जाहीर करून मोकळे होण्याकडे सत्ताधाऱ्यांचा कल पाहायला मिळतो. त्यामुळे या अधिवेशनाला पॅकेज अधिवेशन म्हणूनही ओळखलं जातं. विदर्भाच्या औद्योगिक विकासासाठी महत्वाचा असलेला मिहान प्रकल्प असो किंवा पूर्व विदर्भातील राष्ट्रीय सिंचन प्रकल्पाचा दर्जा असलेला गोसेखुर्द प्रकल्प असो, अनेक दशकांपासून पूर्णत्वास जाऊ शकले नाहीत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? यंदाच्या हिवाळी अधिवेशनात कोणते मुद्दे गाजण्याची शक्यता आहे? यंदा तरी हिवाळी अधिवेशनात विदर्भाबद्दल प्रश्न उठवले जातील का? विदर्भाच्या विकासाबद्दल प्रश्न उठवले जातील का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.